एसटी भाडेवाढीच्या विरोधात यवतमाळच्या महागाव येथे बसस्थानक समोर ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी केले चक्काजाम आंदोलन. एसटी भाडेवाढीच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झाला असून सेनेच्या कार्यकर्त्यांनी महागाव शहरातील बसस्थानक समोर चक्काजाम आंदोलन केले. एकीकडे लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जातात, तर दुसरीकडे एसटी बसचे भाडे वाढ करून सामान्य जनतेचा खिशाला कात्री लावण्याचे काम हे सरकार करीत आहे, असा आरोप ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लतीफ शेख, महागाव.
अरे सरकारचं करायचं काय? एसटी दरवाढीचा, एसटी दरवाढीचा.
बीजेपी सरकार बंद करो. अत्याचार पेट्रोल.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. एसटी दरवाढीचा, एसटी दरवाढीचा.